जुवार्डी स्मशानभूमीत अस्थिरक्षेत अमृत सावित्रीच्या स्मृतिप्रित्यर्थ गोडफळझाडाचे केले कुटुंबाने वृक्षारोपण. वृक्षप्रेमी नेरपगार परिवाराचा स्तुत्य आदर्श उपक्रम. गुढे जुवार्डी येथील आदर्श गोपालक पिता स्व हरी भक्त परायण अमृत फकीरा पाटील यांचे वयाच्या शहाण्णवव्या वर्षी गोकुळ अष्टमीच्या पावन पवित्र पर्वावर वृद्धापकाळाने निधन झाले होते. या गोपालकप्रेमी शेतकरी पित्याच्या आठवणी स्मृती कायमस्वरूपी राहाव्यात म्हणून त्यांच्या पुत्रांनी अस्थिरक्षा विसर्जनाच्या दिवशी अस्थिरक्षा नदीत टाकून ती प्रदूषण न करता ती अस्थिरक्षा येथील अमृतधाम स्मशानभूमीतच चार महिन्यांपूर्वी त्यांनी स्व आई सावित्रीबाई यांच्या स्मृतिप्रित्यर्थ लावलेल्या चार गोड आंबा फळा रोपांजवळच पुन्हा अमृत सावित्रीच्या स्वर्गवासानंतर कायमस्वरूपी स्मृती आठवणी साथसोबत राहावी म्हणून त्यांनी पुन्हा चार महिन्यांनी त्याच ठिकाणी पाच आंब्यांची पुन्हा लागवड करत वृक्षप्रेमी नेरपगार परिवाराने समाजापुढे एक चांगला आदर्श ठेवत पर्यावरणाचा खऱ्या अर्थाने पर्यावरणाचा जागर केला आहे. या आदर्श स्तुत्य उपक्रमाचे सर्व स्तरातून विशेष पर्यावरण प्रेमीकडून कौतुक होत आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Bhadgaon.